अगोदर जे गणित घेतलं होतं आपण ते फक्त ह्या तीन एकच संख्या घेतली नुसती इथं, आणि इथं कधी पण ए असतं आणि ती असती कोणाची किंमत? एची. इथं ए जरी नसलं तर ही एची किंमत काढा सांगितली तर आपल्याला उत्तर काय येणार त्याचं? 3 येणार. हां, प्लस असो मायनस असो, बरोबर. आणि त्याला एक सूत्र सांगितलं होतं पहा मी तुम्हाला, कोणतं होतं बरं? 3a अधिक 2a अधिक 1, बरोबर आहे. सूत्र पाठ झालं तुमच्या ते. आणि सूत्र पण काय होतं? सोपं होतं. आता संख्या वाढून आली इथं, त्याच्यानंतर आपण इथं संख्या घेणार या तिन्ही ठिकाणी. इथं फक्त एकच आहे, इथं संख्या घेतलेली आहे, पण आपल्याला एकच्या जागी दुसरी संख्या घ्यायची. त्यानंतर आपल्याला परत इथं एकच्या जागी दुसरी संख्या घ्यायची, नंतर इथं घ्यायची, नंतर इथं घ्यायची, नंतर इथं घ्यायची. हां, नंतर प्लस प्लसचं बदलून टाकायचं, मायनसचं करायचं, मायनसचं बदलून टाकायचं तर कधी प्लस घ्यायचं, कधी मायनस घ्यायचं, कधी प्लस घ्यायचं, कधी मायनस घ्यायचं, चिन्ह बदलून, कधी दोनदा मायनस कधी दोनदा प्लस, बरोबर. ठीक आहे. जयश्री झोपीवर राहील तुला, झोपू राहील तुझं. मग मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगितली. तुम्ही काय करणार आहे आता, ही खालचं गणित करणार एवढं कसं करणार ते 1 अधिक 2/3 असं करणार आहे, बरोबर आहे का? मग याच्या खाली काय घेणार तुम्ही? 1 घेणार आहे. 3 1 बे 1, आणि परत खालचा गुणाकार करणार 3 1 3 आणि बे 1 बे. 3 आणि 2 किती होणार तुमचे? 5 होणार आहे, बरोबर. मग मी काय सांगू लागलो फक्त तुम्हाला, हे हा जेवढा भाग आहे हे सगळा काढून टाकायचा. काय करायचा? सगळा काढून टाकायचा. 1 प्लस 1. आता ही मांडणी करू लागलो आता, हा 1 लिहू लागलो, 1 प्लस 1 दिसतं का? 1 प्लस, आता हा 1 लिहू लागलो हा वरचा. आता सांगा किती येणार तुमची इथं? 3 आणि 2 किती होणार आहे? 5/3. तुम्ही वाटल्यास काय करा, असं गुणाकार तिरका करूच नका, 3 1 3 आणि बे 1 बे असं करूच नका. तुम्हाला माहिती नाही हे किती संख्या आहे यात, 2 आणि 3. हे 2 आणि 3 किती होणार आहे? मी तर 5 लिहून टाकायचे आणि खालचे 3 जशा तसे लिहायचे. कळलं का? समजा नाही कळलं तुम्हाला आता. 1 प्लस 5/4 आहे आता समजा, काय उत्तर येणार तुमचं?
9 छेद. काही करायची गरज आहे का? कारण इथं एक आहे ना, तीच बेरीज होऊन जाणार डायरेक्ट तुमची. आता लक्षात बसलं का? हां, आणि त्याच्यापेक्षा अजून एक सांगू मग आता का नका सांगू? इथं काय करा माहिती आहे, डायरेक्ट करा वाटल्यास. ही स्टेप लिहिली ना तुम्ही, ही लिहिण्याऐवजी काय करू शकता पहा. आता हा एक लिहू लागलो मी. हां, ही स्टेप लिहिण्याऐवजी तुम्ही कसं लिहू शकता पहा. अधिक, आता दोन्ही स्टेप लिहून ठेवू लागलो मी आता. हे लिहिलं मी आता बरं की. आता हा एक लिहू लागलो मी, सांगा मग 1 प्लस हे 3 कुठं जाणार आहे, कशामुळं बरं असं व्यस्त क्रिया होणार आहे आपली. हा एक लिहिला, हा एकच्या खाली काही आहे का, एक घ्यायचा, भागाकाराच्या बदल्यात ह्या गुणाकाराची चिन्ह येणार आहे. हे 3 वरती जाते आणि 5 3 1 आणि 5 1, हे फक्त उलट सुलट होईल ना, व्यस्त होईल ना हे. म्हणजे तुम्हाला हे एक सुद्धा लिहायची गरज नाही. तुम्ही काय करू शकता, डायरेक्ट 3 वर आणि 5 खाली लिहू शकता. हां, मग असंच करा ना तुम्ही, ही स्टेप करण्याऐवजी ही स्टेप करा. नाही कळलं का बळजबरीच कळलं? श्रावणी कळलं तुला? तुम्ही ही स्टेप लिहिण्याऐवजी ही स्टेप लिहू शकता. तुम्हाला ही स्टेप नाही जमायला लागली तर ही स्टेप करू शकता तुम्ही, ही लिहूच नका. आता पहा कसं आलं पाहून घ्या ते वरचं. आता 3 आणि 2 काय झाले आपले, 5 झाले. आणि उजूक 3 आपण खाली जसेल तसं लिहिणार आहे की नाही. मग काय करायचं, हे लिहायचंच नाही, हा एक लिहायचंच नाही, डायरेक्ट 5 आणि 3 काय उलटं सुलटं करायचं, 3ला वर टाकायचं आणि 5ला खाली टाकायचं. नाही कळलं? ठीक आहे. मी काय म्हणू लागलो, फक्त तुम्हाला या स्टेपवरून डायरेक्ट ह्या स्टेपवर यायचं, ही स्टेप घ्यायची नाही. मग आता तुम्ही आता ह्या स्टेपचं उत्तर सांगतो तुम्हाला मी. हां, ही स्टेप सोडून सांगतो तुम्हाला. तुम्ही जर समजा डायरेक्ट ही केली अगोदर, हां, नंतर ही येणार तुमची. पहिलं तुम्ही काय करणार, ह्या स्टेपवरून ह्या स्टेपवर येणार आणि ह्या स्टेपवरून ह्या स्टेपवर. काही काही काय करणार, ही स्टेप झाली डायरेक्ट इथे येणार आहे. हां, आता आपण जसं केलं ना ते तसं याचं पण करायचं आपल्याला. आता इथं काय करावं लागणार पहा, आता मला सांगा, ह्या स्टेपवरून ह्या स्टेपवर जाणं आहे आपल्याला. ही स्टेप पहा, आता सांगा, 1 प्लस 1, हां सांगा आता 1 प्लस, आता 1च्या खाली 1 घेणं आहे आपल्याला, असं करावं लागेल की नाही? 1च्या खाली 1. मी तर काय करायचं, या भागिल्याच्या बदल्यात गुणिले घ्यायचं आणि 3 वर जाते, 5 कुठे येते ना आपले खाली. सांगा मग आता 1 प्लस हा 1 वरती, हा 1 जशाला तसा, 3 1 5 1. बघा ही स्टेप आली इथं आता. हां कळलं का? ही स्टेप असं जर करीत गेलं तर कुठं आलो आपण? इथं आलो. नाही कळलं? समजा उदाहरणार्थ हे जामखेड आहे, काय आहे? आणि हे संभाजीनगर आहे, काय आहे? संभाजीनगर. आणि हे समजा पाचोड आहे, बीड, बीड बरं पाचोडच घेऊन टाकू आपण. काय टाकू? पाचोड. आता हे दोघातलं अंतर आहे 50, काय आहे? पाचोडचं अंतर आहे समजा 30 आणि याचं अंतर आहे समजा 40. कसं जाता तुम्ही जामखेडून कुठं जाता डायरेक्ट? का पहिलं पाचोडला जाता का पाचोडून संभाजीनगरला जाता परत? असं केलं तर काय होईल? जास्त लांब पडत ना ते. पहिलं असं इथं जायचं मग इथं जायचं, म्हणजे किती अंतर होऊ राहिले? 70. आणि असं किती भरू राहिलं फक्त 50. तसं मी हे सांगू लागलो ना तुम्हाला. पहा ह्या स्टेपवरून ह्या स्टेपवर आले, ह्या स्टेपवरून ह्या स्टेपवरून, तेव्हा ही दोघा स्टेप काय झाली? असं करण्यापेक्षा डायरेक्टच असं कळलं का मला काय म्हणायचं तुम्हाला आता? हां मग आता ही स्टेप सांगा आता डायरेक्ट कशी होईल तुमची. आता आत्ता इथं सांगितलं होतं आम्ही तुम्हाला 3 आणि 2 5 करा सांगितले होते. इथं काय होईल
8 8 5.
आता? हे पहा, 1 अधिक सांगा हे हे वरचं 1 लिहून टाकायचं, हे दोन्ही लिहून टाकायचे अगोदर. हे 5 1 3 1 5 आणि 3 किती होणार आहे? मग इथं काय लिहिणार तुम्ही? 8/5. बरोबर का? का नाही कळालं? मग तुम्हाला माहिती आहे 8/5 येणारच आहे आता. मग ही लिहिण्याऐवजी काय करायचं मग आता? 5 कुठं जाणार तुमचे, 8 कुठं जाणार आहे? मग हे पण लिहायचं नाही, मग 5/8 करून टाकायचं याला. काय करायचं? नाही कळालं? म्हणजे तुमचा वेळ किती वाचू लागला पहा. आता हे 5/8 आलं ना आता. आता हे पहा याला किती मोठी स्टेप करीत जावं लागेल तुम्हाला. सांगा मग आता 1 बरं का, इथं ही स्टेप वरती लिहू लागलो मी आता. लिहू का? इथं लिहू लागलो ती. हा ही स्टेप तुमची 1 अधिक 1 प्लस 3/5. बघ बरं कोण आहे?
ही स्टेप इथं लिहिली. हा, ही स्टेप येण्यासाठी पहा किती वेळ लागतो आपल्याला. आता सांगा बरं मग, आता याच्या खाली काय घेणार आहे आपण? एक. हे दोन्ही लिहिले मी अगोदर. हा, सांगा एकच्या खाली काय येणार तुमचा? प्लस 3 छेद 5. सांगा सांगा ना, 5 1 1 3, आणि खाली परत 5 1. तुम्हाला बोलायचं नाही का? मग सांगा आता एक, हा एक लिहिला मी जशाल तसा. हा, 5 आणि 3 छेद. आता काय सांगितलं होतं याच्यानंतर मी? व्यस्त. हे 5 काय करायचे आणि 8 काय करायचे? बघा हे आलं इथं 1 2 3 4 स्टेप करावं लागल्या तेव्हा असं गणित आलं. बरोबर आहे का नाही कळलं अजून? आता याला डायरेक्ट करू आपण. आता सांगा काय होणार? प्लस चिन्ह आल्यावर 8 1 5 1 8 5 काय होणार आहे? 13 छेद. का याला व्यस्त करायचं आता? व्यस्त करायचं संख्याच नाही वरती आता. मग आपलं झालं उत्तर हे. म्हणजे आपण किती याच्यावर आलो पहा, 1 वरून 2 2 3 4 स्टेपवर आलो फक्त. तुम्ही पहा 1 2 3 4 5 6 7 8 स्टेपवर येणार तुमचं. याला करायचं राहिलं ना तुमचं अजून 8 1 8 5 1 5, मग 13 छेद काय येणार तुमचं? 8 येणार आहे. आलं लक्षात? समजा नाही कळलं तुम्हाला अजून, हे लिहून घेता का अगोदर? लिहा. हे कसं लिहिणार पण तुम्ही आता?
हे चार स्टेप.
काही नाही, काय करा अशी स्टेप लिहा, ही स्टेप लिहून ही स्टेप लिहा बरं का, हे नका लिहू बरं हे, आणि काही ना फक्त एवढी स्टेप. अजून एक असं उदाहरण घेतलं आपण परवा दिवशीच्या लेसनमध्ये आपण फक्त सगळीकडे एक घेतली होती आणि इथं संख्या घेतली होती एकची पेक्षा दुसरी. आजच्या लेसनला इथं एकदा संख्या घेतली आणि इथं एक घेतला होता सगळीकडं. आणि आता परत आपण काय केलं, 3 ठिकाणी एक सोडून संख्या घेतल्या. हां, कुठं कुठं एक सोडून, हां 2 4 3, बाकी ठिकाणी काय घेतला एक. नंतर परत काय करणार आपण, इथं संख्या घेणार एक सोडून, बाकी ठिकाणी 1 1 1 1 घेत जाणार बरं का. समजलं तुला काय केलं आपण आता? काय बदल आहे बाई ह्या गणितामध्ये? आता जे गणित घेतलं आणि याच्या अगोदर जे गणित घेतलं होतं याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे?
3 घेतलेले, बरोबर. घाबरतो कशाला एवढा, सांगायचं ना पटकन. आपण शॉर्टकट पुढं पुढं गणित गणित जाऊ. हा, शॉर्टकट काय करू, पुढं पुढं करू. आता काय करणार आहे पहिली स्टेप तुम्ही आता सांगा बरं.
2 3 4 3 4 3.
हा, 2 3 4 कशाला आता, तेव्हा इथं एकच होता तेव्हा ते करता येत होतं. आता तुम्हाला काय करायचं, प्लस आल्यावर कशी बेरीज गुणाकार करणार तुम्ही असा, 4 त्रिक 4 त्रिक 12 कळलं घे, आणि दोन्ही कोणाला गुणणार आहे, 12 आणि 2 किती होणार आहे, 14. 12 आणि 2 13 होते का? हा, परत एकदा पहा, 4 त्रिक काय होणार तुमचे 12, बे एक, इथे एक येणार ना याच्या खाली, 12 आणि 2 किती होणार आहे 14, छेद किती लिहिणार तुम्ही 4. मग ते 14 छेद 4ला काय कसं करायचं, हा उलट सुलट करायचं लगेच, मनातल्या मनात गणित करायचं.
4.
कळलं का मी काय म्हणलो तुम्हाला? 4 त्रिक 12, बे एक बे, मनातल्या मनात बरं का, 12 आणि 2 14 छेद 4 आलं तुमचं. त्याला काय करायचं मग, हा एक लिहायचं नाही नंतर, हा हे एक निघून जाईल, हे एक मुळंच उलट सुलट व्यस्त क्रिया करू लागलो आपण. आलं ध्यानात? पुढं लिहू लागलो मी आता. आपण हा एक निघून जाणार म्हणजे 1 1 1 हे तीनच एक येणार. हा, 1 प्लस 1 भागिले कोणता, हा एक, आणि हा इथं प्लस लिहू लागलो आता. किती आलं आपलं मग, 4 त्रिक 12, बे एक बे, 12 आणि 2 झाली 14, 14 छेद 4 आलं होतं, त्याला व्यस्त क्रिया केली, 4 छेद 4 छेद 14. कोणाला नाही कळले? कळलं का आता? मग आता हिची स्टेप तशीच करायची डबल. हा, तेव्हा हा एक निघून जाईन आपला. आता याची व्यस्त क्रिया केल्यावर हा एक निघून गेला होता, आता व्यस्त क्रिया केल्यावर हा एक निघून जाईल. सांगा मग आता, 14 1 4 1 14 आणि 4 काय होणार आहे, होणार आहे की नाही? मग 18 छेद काय येईल इथं, इथं हा हा पहा, 14 1 14, 4 1 4, 14 आणि 4, 14 1 14 आणि 4 1 4, आणि खाली काय येणार तुमचं 18, 14 येणार आहे. किती येणार आहे 14. 14 आणि 4 किती होणार आहे 18. म्हणजे तुम्हाला काय करायचं, 1, आता 14 आणि 4 18 होणार आहे ना तुमचे. मग 18 कुठले यायचे तुम्ही डायरेक्ट, आणि 14 कुठले यायचे वर. कोणाला नाही कळलं हे?
कळलं का? हा, व्यस्त क्रिया केली आपण, व्यस्त. जर नाही कळलं तर आपण मोठी स्टेप करून दाखवणार परत. हा, आता मी खाली लिहू लागलो याला. आता आता काय करणार तुम्ही सांगा बरं. 18 1, याच्या खाली एक राहणार आहे अशा मनातल्या मनात.
18,
14 1, मग 14 आणि 18ची काय होईल?
14, 1,
बेरीज किती येईल? 32 छेद 18. कळलं का? मग पहा बरं किती फास्ट केलं इथं आपलं आपण. फळा बरं, तुमचा टाइम किती चालला परीक्षेला? तेवढा टाइम आहे का आपल्याकडं? नाही. आता ही स्टेप पहा आता पुरी हो. तुम्हाला नाही कळलं? नाही कळलं का नाही? आता सांगा अनुष, कळलं का तुला? पवार नाही आलं का नाही आज? सांगा बरं मग आता 1 प्लस वरचा एक दशाला तसा किती लिहावं लागतं पहा एवढ्यासाठी, एवढं सगळं लिहित बसावं लागतं परत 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 परत. मग आपल्याला रेस चुकती कधी, एक कुठं लिहायचं ते कळत नाही फास्टमध्ये. मग 1 प्लस सांगा बरं आता हा एक जशाला तसा आपण काय करणार? 4 त्रिक याच्या खाली एक लिहिणार आहे की नाही? बे एक बे, खालचे 4 जशाला तसे. आलं का एवढं समजू राहिलं का? परत आता स्टेप लिहायची. 1 प्लस 1, हा एक, हा एक. सांगा मग आता 12 2 छेद 4.
14,
कळलं का? आता काय करणार आपण? याला उलट सुलट करणार. नाही कळू राहिलं? 1 प्लस 1, हा एक. आता हे 4 कुठे जाते आणि 14 कुठे येते? नाही कळालं? सांगा मग आता हा एक, हा एक. आता काय करणार आपण? 14 1 4 1 14 1 14, 4 1 4, आणि परत खाली काय करणार? 14 1 14. कळू राहिलं का? मग 14 आणि 4 किती होणार आहे आपले? 18. खालचे 14 जशाला तसे, बरोबर. सांगा मग ह्या एक काय करणार आपण? वरचं जशाला तसं लिहिणार की नाही? 14 आणि 4 किती होणार? भागिले किती येणार? आता तुम्हाला काय करायचं? व्यस्त करायचं. 14 कुठं जाणार? 18 कुठं येणार? कळलं का? परत काय करायचं तुम्हाला आता? तिथे पहा 18 1, इथं एक येणार आहे की नाही? 14 एक आणि 18 एक, 14 आणि 18 किती होणार? 32 छेद. बघा, एवढं एवढं स्टेप केल्यानंतर तेव्हा हे उत्तर आलं. किती शॉर्ट आहे, फास्ट गणित होते. आणि तुम्ही लयच प्रॅक्टिस केली याची, खूपच प्रॅक्टिस केली, तुमच्या अजून एखादी स्टेप त्याच्यामध्ये काय होणार? कमी.